समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी मिरज विधानसभा उमेदवारीची मागणी केली असून माझा इतिहास, माझे शिक्षण, माझे काम, काम करण्याची पद्धत, सामाजिक कार्यातील सहभाग, लोकांच्या अडचणी सोडविणे व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सुरू असलेली माझी तळमळ आणि आमची मतदारांची संख्या पाहता मी निश्चित निवडून येईन, असा आशावादही इनामदार यांनी मिरज येथे आयोजित उमेदवारांच्या ओळख परेड मेळाव्यामध्ये बोलताना व्यक्त केला. मिरज येथील पटवर्धन हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीने उमेदवारांच्या ओळख परेडसाठी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्रीमंत बनो मनोज बाबा शिंदे हे होते. तर धनपाल तात्या खोत, सौ संगीताताई हारगे, अभिजितदादा हारगे, वास्कर आप्पा शिंदे यांच्यासह प्रमुख नेते, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, महिला बंधू भगिनी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी मिरज विधानसभा राखीव मतदारसंघामध्ये विधानसभेच्या उमेदवारीची मागणी केली. त्यांच्या भाषणात ते म्हणाले की, मी प्राध्यापक प्रमोद विजयसिंह इनामदार, राहणार कळंबी, तालुका मिरज या गावचा रहि रहिवासी असून माझे शिक्षण एम कॉम बी एड आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. मी कळंबी ग्रामपंचायत सदस्य म्हणून बरेच वर्ष कार्यरत होतो. युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी मिरज तालुक्याचा अध्यक्ष म्हणून पाच वर्ष अतिशय चांगले काम केले. युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मिरज तालुका अध्यक्ष या नात्याने माझा राज्यांमध्ये उत्कृष्ट अध्यक्ष म्हणून मला उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. सध्या मी मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा अध्यक्ष म्हणून सात वर्ष कार्यरत आहे. मी बौद्ध समाजाचा असून बौद्ध व मातंग समाज मिळून या मिरज विधानसभा क्षेत्रात बेचाळीस हजार मतदार आहेत. भीमा कोरेगाव लढाई, खर्ड्याची लढाई, पानिपतची लढाई यामध्ये सहभाग घेणारे सरसेनापती वीर वीर सिद्धनाथ यांचा मी वंशज आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गादीने कळंबी हे गाव नऊशे सत्तावीस एकर जमिनीसहित आम्हाला इनाम दिले. असा ऐतिहासिक वारसा आम्हाला आहे. याचा लाभ मला व प माझ्या पक्षाला मिळू शकतो. म्हणून माझ्या उमेदवारीचा मिरज विधानसभेसाठी प्राधान्याने विचार करावा, ही नम्र विनंती, असे विचार मांडत असताना मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी यांनी टाळ्यांच्या गजरात प्राध्यापक इनामदार सर यांचे स्वागत केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.